मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझा यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मराठीतील दोन शब्द जे जवळपास समान वाटतात त्या शब्दातील सूक्ष्म फरक जाणून घेणार आहोत. तर ते दोन शब्द आहेत हिम आणि बर्फ. मित्रांनो, हे दोन शब्द वापरत असताना आपण नेहमी गल्लत करत असतो, चूक करत असतो. मात्र या दोन शब्दांमध्ये एक छोटासा फरक आहे आणि तो फरक म्हणजे हिम जे असते ते आकाशातून पडणारा बर्फ म्हणजे हिम, इंग्लिशमध्ये त्याला स्नो म्हणतात, स्नोफॉल. आणि बर्फ जो असतो तो जमिनीवरती पाण्याचं रूपांतर स्थायूमध्ये झालं की जो तयार होतो तो असतो बर्फ. त्याच्यामुळं भारताच्या उत्तरेकडे जो पर्वत आहे हिमालय नावाचा, तो आकाशातून बर्फवृष्टी तयार होऊन तयार झालेला तो पर्वत आहे, त्याच्यामुळे त्याला हिमालय म्हणतात. हिम अधिक आलय म्हणजे बर्फाचं घर, अशा पद्धतीनं त्याची फोड केली तर होऊ शकते. तर हे दोन शब्द वापरत असताना आपण अतिशय काळजी घेतली पाहिजे, कारण त्यांच्यात अतिशय सूक्ष्म असा फरक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.